हाय फ्रेंड्स, कसे आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही सगळे उठलोय, आवरलंय आणि निघालोय आता आजीला सोडवायला बस स्टँडला. सगळ्यांचं आवरलंय, arshuचं पण आवरलंय. arshu मी आज थोडं थोडं मॅचिंग झालोय. हाय कर, हाय. हा. तो बघा हाय म्हणतोय. आता निघतोय आम्ही जाण्यासाठी. इकडे बघा, तुमचा मेकअप दाखवा मला, बघू द्या.
arshuचा मेकअप बघा किती छान केलेला आहे arshuने मेकअप.
नाही असतील घरी. लॉक. तुम्ही दोघं तर आधीच जाऊन बसलात गाडीमध्ये. अयो, काय करतोय arshu?
हाय कर मम्माला.
आचू आचू चालला तू? तू जातो का आजीला सोडायला?
बाई बसला लुंकून बघ.
हो, कसं बसलाय?
अरे
गेट गेट.
डान्स कर बरं arshu. कुठे चाललो आपण? बाहेर चाललोत का? हा करा डान्स. अरे बापरे, डान्स कर. arshu, तुला झोप आली का? इकडे बघ, झोप आली का? झोपा, निन्नी करा. ये म्हणा आता बाहेर मामाला. मामाला घेऊन जाऊ आपण आता बस स्टँड वरती आजीला सोडायला. मेडिकलला राखण असते ते.
काय कुत्र्याला म्हातार टाकी जागे.
बुबूला बोलवतोय का arshu तू? बुबूला ये म्हणतोय का? बुबू ये. ते बघ मामा बघ. अयो, गाडी घसरली ना खाली आमची. अयो, आणायला वाटतं ते. चल म्हणा मामाला, चल म्हणा, दारुगड म्हणा. जा जा. ए होय. त्याला बाहेर फिरायला म्हणलं लय मस्त वाटतंय, मग काय आवाज निघत. झोप आली का arshu? जा मामा सोबत हा, आजीला सोडायला. मामाला सोबत होशील वापस यायला. सोडत नाही तुला तो आता.
उतरलेले नाही ना.
हा, उतरलेले लगेच नाही त्यांना.
उतरून देत नाही तर कुठं जायचं कुठं जायचं करते. बॅग घ्यायची तयारी त्यांच्या हातात.
अंबाजोगाईला चालली ती गाडी. ही विना थांबाच बघा ना, इलेक्ट्रिक नाही तर.
हा, विना थांबतच जाऊ.
ही इलेक्ट्रिक आहे तिथं दोन थांबलेले.
हीच डायरेक्ट जाते बीडला.
हा,
तिकडे गाडी तिकडे लावावं लागते तिथं ते. हा, गाडी लावून येऊनच चालत.
ठीक आहे.
इथं जातात का बीडला डायरेक्ट?
हा, डायरेक्ट बीड आहे ते.
ही आताच गेलेली.
एक बी स्टॉप नाही, बाकी 8 ओळ 5 ओळ करत चालतात मग.
मग डायरेक्ट विना थांबून जाणं. हा झोपला,
2-2.5 घंट्यात बीड.
त्याला गाडीत म्हणलं की झोपतो लगेच.
बाय बाय करायचं तर झोपला बाय.
आरशूला हा गाडी डिक्कीत बॅग ठेवलेलं आहे, आता डिक्कीतल्या बॅग काढावं लागतं.
हे चुकेन त्याच्यात.
पहिल्यांदाच बस स्टँडला आलाय, कसं बघायला इकडून तिकडं. जातो का आजीला सोडायला?
10 वाजून गेले काय जास्त?
10 वाजलेत ना.
10 वाजले, 12 वाजले.
यांना काय बॅग उचल ना काही.
ते काय ते डोंब बाय त्या तरी बी त्यातली ती शिरीची धुवून
इलेक्ट्रिक गाड्या आहे चार्जिंगच्या.
त्या का
हा, बीडला आल्यात. हीच चालली वाटतं बीडला. हा, डायरेक्ट वाटतं विना
आपण तिकीट घेऊन जाऊ, तिकीट घेऊन जाऊ.
तिकीट काढावं लागेल. आरशून मामा तिकीट काढायला चालले तर तुम्ही बसा का तोपर्यंत.
माझं अर्ध काढ म्हणा आधी, नाही तर काढी देत नाही ना
हो, आरशूचं काढायचं का तिकीट?
चला.
थंडच लागत आहे. जाता का तुम्ही? जा आरशूला घेऊन जा.
आजीला बाय कर.
आजीला बाय कर
तिकडून आणू.
मधून.
वरती ठेवू बॅग.
म्हणले मार्गाने इकडे बोलव.
बॅग बस. किट चाल वरती.
ए पिल्लू, आणते बरं का.
आजीला बाय कर पिलू.
बाय गाठ
ठेवते ना.
गेल्या गेल्या पहिलं जार खाली ठेवून व्हिडिओ कॉल केला संध्याकाळी.
बरोबर, बाय कर ना आजीला, बाय कर ना.
बाय कर.
कोण आता यंग तुला इकडे पिल्लू.
दुसरीकडे लक्ष चालू आहे त्याचं.
खालून बाय कर.
त्याला वाटायला आजी कुठं मध्ये बसला, मला पण जायचं आजी सोबत. जातो का आजी सोबत आरशू?
बाय कर ना.
बाय कर आजीला, आजीला बाय कर. या म्हणा लवकर, या परत वापस या म्हणा लवकर. पिल्लू, आजी कुठे गेल्या? कुठे गेल्या आजी? आजीला शोधतोय तू. आजी कुठे आहेत?
बर बर, चल घे.
परत या म्हणू आजीला, आजीला परत या म्हणू. कुठे गेला आजी? मामा कुठे गेला? आजी कुठे गेल्या?
घ्यायला.
चल पटकन इकडे, मी चालले इकडे चालले. आरशू arshuch, तुला जायचंय का पप्पांसोबत? arshuch, कुठं जायचं तुला पप्पांसोबत? आ, पप्पाला म्हणा मला घेऊन जा, प्लीज घेऊन जा म्हणा. टोपी घालत नाही ना तो, जाऊ दे नाही तसंच. arshuch पप्पा गेले होते बाहेर नाश्ता आणायला आणि arshuchला पण बाहेर जायचं होतं म्हणून पप्पा त्याला घेऊन गेले होते बाहेर. आता आलेत ते दोघं जण. काय आणलंय तुम्ही दोघांनी बाहेर जाऊन? नुसतं फिरायला पाहिजे हा तुमच्या दोघाला. मेडिकलमध्ये थांबायचं म्हटलं की नको. हो. काय आणलंय तुम्ही? कुठे गेलता arshuch तू पप्पांसोबत? आ, आज कोण येणार आहे arshuch तुला भेटायला? चिनुमाऊ येणार आहे. चिनुमाऊचा फोन आला होता, म्हणे arshuchला खूप भेटा वाटलंय मला.
चला.
मी एक मशीन विकली मेडिटेकची, नेब्युलायझर मशीन. arshuchची माशी आली आणि arshuchची आणि माशीची कशी भेट चालली बघा. आ आ माशीला कसं पकडलंय तू? हक करतो का मावशीला? पग घे माशीची, माशीची पग घे, पग घे माशीची. आ आ जस काय तुम्हाला खूप दिवस झाला भेटलाच नव्हता तो एकमेकांना. हा, एकदम पॅक पकडलंय बघा ना तिला. आता सोडू नको माशीला, माशीला म्हणा जाऊ नको, माशीला म्हणा जाऊ नको मला सोडू ना. आ, आ, आ. इकडे बघा ना. माशीने काय आणलं रे तुझ्यासाठी? काय आणले रे? हे ड्रेस आणलाय का माशीनी? माशीने ड्रेस आणलाय का? आपण ड्रेस बघू हा माशीने आणलेला.
अगं इथं बेबी हगला 70%.
काय आणले रे माशीने तुझ्यासाठी? बघू बरं काय आणलंय. ऐ, ड्रेस आणलाय काय माशीनी? माशीने ड्रेस आणलाय काय arshuchसाठी?
मी कसं उघडत असतं?
बघ याला जाऊ एक मिनिट, लय वळवळ करायला. अरे बापरे, कॉडसेट मागवलाय माशीने तर. टायगर चालाय, टायगर किंग, लिटिल किंग. बघ बघ आजची तुझ्यासाठी माशीने काय घेतलंय. छान आहे हा, खूप छान आहे. तू ऑनलाईन ऑर्डर केलं का फर्स्ट क्रायवर ना?
हो.
तुला बघ माशीने काय घेतलंय, ड्रेस आणलाय, ड्रेस arshuchला. कुठे चालला तुम्ही दोघं? आता माशीला काहीतरी आणा खायला तुम्ही दोघं जण जाऊन.
आम्ही हरिण बघून येतो.
काय माहित कसला हरिण इथं, कुठला हरिण आलंय आता. हरिण बघून येतो म्हणे. इथं माशी मध्ये आली आणि तू बाहेर कुठं चालला arshu? हे बुबूला बिस्किट दे, हे धर, हे बिस्किट दे बुबूला. ते बुबू तर पुढे चाललंय ह्या दोघांना बघून. ते बुबू निघून गेला तुम्हाला दोघांना घाबरून. तू दे बरं arshu, ये म्हणा बुबूला, ये म्हणा. काय करतोय हा बघा हो, तुमचे एक एक काढून फेकतोय सलाईन बाहेर.
arshu.
मस्त उभा राहिला इथं. हळूच खाली बसतो एक हात ठेवून. तिकडे जाऊ नको, इकडे आता चल चल, परत ठेवून दे ते सलाईन. arshu ठेवून दे परत ते, पप्पा रागवते ना. ठेव, चल परत ठेव. हा ह्या बॉक्स मध्ये ठेवून दे परत, परत ठेवून दे. खेळायची वस्तू नाहीये ती. आता इकडे जायचंय, एका जागेवर शांत नाही.
हाय गाईज, मी arshuची मावशी बोलते. मी आज arshuचा ब्लॉग घेते त्याच्या मम्मीसोबत. ते आणि त्याची मम्मी. आम्ही कॅफेमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता जगदंब ज्यूस बार. आम्ही पिझ्झा खाण्यासाठी आलेलो आहे.
आणि arshu एका जागेवर काही शांत बसत नाही इथं.
आणि हा बघा, arshuला झोप येत आहे वाटतं.
चुची काऊ काय करतो का? हा,
arshu,
त्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे. मध्येच विठ्ठल विठ्ठल करतो, मध्ये चिव चिव एक काऊ काऊ एक करतो. सगळं बघणं चालू आहे त्याचं, काय काय कुठं आहे काय नाही. कोणतं ज्यूस घ्यायचंय तुला arshu? चिकूचा ज्यूस घ्यायचा का? चिकू ज्यूस घ्यायचा तुला? त्याचं बघणं चालू आहे सगळीकडे, कुठं काय कुठं काय. इथे एका जागेवर शांत बस बस, एका जागेवर नाही बसणार शांत. हा बस इथं, इथे बस, इथेच बस शांत. ती माशी फटका दे ना, फटका देईन मग.
arshu, arshu, arshuचे स्टंट चालू आहेत कॅफेमध्ये.
काय करतोय ते बघतोय, त्याला काढतो, त्याचं काहीतरी दिसलंय त्याला. कोणला आवाज देतो बाहेर? बाहेर ये ये म्हणतो, येणाऱ्यांना. नको इथे फटका देते ना मग तुला.
इथं बसतो का? इथे मावशीच्या बाजूला बसतो का? बसतो? माशीच्या बाजूला बसतो का? हा? तुला काय खायचं? तुला काय खायचं? ज्यूस प्यायचं का? चिकू ज्यूस प्यायचं का तुला? प्यायचं चिकू ज्यूस?
arshuch कॅफेमध्ये खूप चिडचिड करत होता, म्हणून आम्ही डायरेक्ट पार्सल घेतला आणि मेडिकलवरती आलोत. आणि याला झोपायचं सोडून हा काय करतोय, याचं नवीनच काहीतरी खेळ सुरू आहे. म्हटलं याला खूप झोप आली म्हणून आम्ही डायरेक्ट निघून आलो होतो तिथून. नवीन एक ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे, त्याच्यासाठी arshuchचा रील शूट करायचा होता. त्यासाठी मी arshuला हसवत होते, त्याचा रील शूट करत होते आणि त्याच्यामध्येच काय चालू की मला मोबाईल दे म्हणून. आम्ही घरी आलोय आणि त्याला छोटे मुलं वरती खेळत होते, त्याचा आवाज येत होता म्हणून त्यांना आवाज देतोय. बघा कसा आवाज देतो त्यांना.
द्यावा.
शताक्षी का? शताक्षी, शताक्षी काय करते? खाली ये म्हणा, खाली ये. शताक्षी, ओ आवाज दे रहा, उसका आवाज आ रहा ना अंदर से, उसको आवाज दे रहा.
अरे ये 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 ये.
सो गई क्या? हाँ हाँ, उसका आवाज आया तो ते बघ दादा आला बघ.
आया आया आया, ये ये ये. चल चल, आजा आजा.
ये मग.
आजा आजा.
दादा ये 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 म्हणा, ये. शताक्षीला ये म्हणा, ये म्हणा शताक्षी ये.
ये ले ये ले, आली आली.
ती आली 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 ती
आली आली आली.
आली. ये म्हणा, ये.
हाय हाय
घरी आलो आणि तो तिथं शताक्षीला आवाज देत होता आणि तिला घरी घेऊन आल्यानंतर यांना बघितल्यानंतर ती खूप घाबरू लागली आणि रडू लागली आणि ती घरी गेली. आणि याचं बघा चालू आहे. घरी आल्या आल्याच खेळणं सुरू झालं लगेच. arshu, Shatakshi कशी रडत होती? कशी रडत होती शताक्षी? कशी रडत होती? पप्पाला घाबरत होती ना ती आपल्या? पप्पाला घाबरत होती का? खाऊन येते तसं छोटस घेऊन. मम्मा पट्टा देते ना मग? मम्मा पट्टा देते का? कसं देते मम्मा पट्टा? हा, खेळ तुझा बॉल, बॉल खेळ तुझा. हा खेळ आता. arshuची मस्ती बघा आता. ए.
करा एकदा.
चला बाय, गुड नाईट. आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.